अरे टनू टनू,
काय?
उद्या आईचा बर्थडे आहे, काय घ्यायचं?
हा.
गिफ्ट काय घ्यायचं?
गिफ्ट.
हा, काय घ्यायचं?
गिफ्ट कुरकुरेचा पुडा घ्यायचा.
कुरकुरेचा पुडा?
हा.
अरे, आपले पैसे बचत करायला मस्त आहे तू पण.
हा.
हा, सांग तिला, चालेल का म्हणावं.
चालेल का कुरकुरे?
हो, चालेल ना.
हा.
मग काय आपल्याला काय पार्टी काय मिळेल?
पार्टी तुम्हाला हॉटेलमध्ये नेते की जेवायला, चला.
अरे बापरे, हॉटेलमध्ये?
हा.
कंच्या हॉटेलमध्ये?
तिरंगामध्ये नेते, चला.
बापरे, तिरंगामध्ये? तिरंगामध्ये नॉनव्हेज आहे?
नॉनव्हेज आहे हो.
आयला काय भारी आहे आपलं मग.
हा.
हा, मग जायचं काय उद्या तिरंगाला?
हा.
हा, नक्की आहे?
हा.
मग काय खाणार तू?
मी पुरी.
पुरी नाही, नॉनव्हेज आहे तिथं, हड्डी नळी.
नाही खात.
आधी खाणार.
खाणार? विचारायला नक्की नेणार का?
अरे नेते.
नक्की नेणार का?
हो, नेते.
हा.
नक्की नेणार?
हो.
हा, नक्की नेणार.
मग आपण केक आणायचं का?
हा.
नक्की?
हा, उद्या
कसला आणायचा?
आणायचं की.
कसला?
चॉकलेटचा.
चॉकलेट केक, बाप रे, भारी भारी सांगतो की तू पण. हा, द्यायचं नक्की? मग उद्या संध्याकाळी करायचा बर्थडे?
करायचं.
मग जेवायला कधी जायचं?
जेवायचं करायचं काय?
कधी? उद्या कधी जायचं?
संध्याकाळी.
हा, तिरंगा हॉटेलला चालत जायचं का बसने?
नाही ना.
गाडीत.
चालत नाही जायचे, इथं जवळच आहे.
जवळच आहे? इथं कुठलं नवीन तिरंगा आलं अजून?
कारमध्ये जायला लागल.
कार गाडीत बसून जावं लागणार आपल्याला.
हा.
कळलं?
हा.
हा, मग ठीक आहे, ठरलं तर मग आपलं.
हा.
उद्या नक्की तिरंगा.
तिरंगा.
तिरंगा हॉटेल.
तिरंगा हॉटेल.
पौड फाटा.
फोटो.
आवडलं तर लाईक करा म्हणा असं.
हा, बघा, आमचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
आमचा म्हण की इकडे तोंड करून, तिकडं तोंड करून म्हण.
सांग तिकडं तोंड करून.
चॅनल सबस्क्राईब करा.
करा, हा, आमचा सबस्क्राईब.
चॅनल सबस्क्राईब.
हं.